शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपला आजचा जो विषय असणार आहे तो म्हणजे की जास्त उत्पन्न देणारे गव्हाचे वाण. आता सध्या शेतकरी मित्रांनो लवकरच त्यामध्ये जो काही खरीप हंगाम चालू आहे, खरीप हंगाम त्यामध्ये संपेल, रब्बी हंगामाला त्यामध्ये सुरुवात होईल. आणि रब्बीचा जर आपण एकंदरीत जर विचार केला तर आपले जे काही शेतकरी वगैरे आहे, म्हणजे महाराष्ट्राचा जर आपण विचार केला, मराठवाडा, विदर्भ असेल आणि त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, म्हणजे असा कोणताच भाग नाही, कोकणाचा जर भाग सोडला तर प्रत्येक भागामध्ये गहू पीक हा त्यामध्ये सगळीकडे त्यामध्ये घेतलं जाणार त्यामध्ये पीक आहे. आता गव्हाचं शेतकरी मित्रांनो चांगलं जर तुम्ही व्यवस्थापन केलेलं असेल, चांगला वाण निवडलेला असेल, योग्य रीतीने नियोजन केलेलं असेल तर गव्हाचं देखील तुम्ही चांगलं उत्पन्न कमवू शकता आणि त्याच्यापासून देखील चांगला त्यामध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो. यासाठी योग्य वाणाची निवड सर्वात पहिली जी आपली पायरी आहे किंवा सर्वात पहिली जी स्टेप आहे ती म्हणजे योग्य वाणाची निवड करणं अतिशय गरजेचं आहे. तर आज आपण हेच त्यामध्ये जाणून घेणार आहोत की कोणते असे गव्हाचे वाण असणार आहे की त्या वाणांची आपण निवड केली गेली पाहिजे, कोणत्या वाणाचं काय वैशिष्ट्य आहे, कोणता वाण किती दिवसामध्ये येतो, तुमच्या भागासाठी योग्य वाण कोणता आहे, याबद्दलची सविस्तर चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत पहा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की मागच्या वर्षी तुम्ही गव्हाचा कोणता वाण केला होता आणि त्या वाणापासून तुम्हाला एकरी किती उत्पन्न आलं होतं हे सगळ्यात आधी त्यामध्ये कमेंट करा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना देखील लक्षात येईल की कोणता वाण चांगला आहे आणि कोणत्या वाणापासून शेतकऱ्यांनी किती उत्पन्न त्यामध्ये काढलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी हे जे काही वाण घेतलेलं आहे चांगले, त्यामध्ये मी जवळजवळ सहा ते सात त्यामध्ये वाण आपण या ठिकाणी सिलेक्ट केलेलं आहे. हे वाण निवडत असताना आपण काय केलं की जे मागच्या वर्षीचे अनुभव शेतकऱ्यांनी होते, मागच्या दोन ते तीन वर्षाचे जे काही अनुभव आहेत, ज्या वाणाला सर्वात जास्त सध्या पाहिलं तर जी पसंती मिळते असे वाण या ठिकाणी आपण निवडलेले आहे. याच्या व्यतिरिक्त देखील जर काही चांगले वाण असेल तुम्ही केलेले असेल ते निश्चित त्यामध्ये कमेंट करा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना त्यामध्ये माहीत पडेल. तर जर तुम्ही मागच्या वर्षी पाहिलं असेल तर श्रीराम सुपरचे जे काही हे दोन वाण आहेत, मागच्या वर्षी मार्केटमध्ये प्रचंड हे वाण चालले, भरपूर त्यामध्ये वाण चालले आणि बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणजे अगदी त्यामध्ये बियाणे देखील मिळालं नव्हतं. अतिशय छान त्यामध्ये उत्पन्न देणारे वाण आहे. तर शेतकरी मित्रांनो वाणांबद्दल आपण चर्चा करणार आहोत, पण त्यापूर्वी एक तुम्हाला माहिती देतो. या ठिकाणी हे जे काही मी तुम्हाला वाण सांगतोय, माझं असं बिलकुलही म्हणणं नाही की तुम्ही ह्याच वाणांची त्यामध्ये निवड करा. फक्त एकंदरीत तुम्हाला वाणाबद्दल माहिती असली गेली पाहिजे की कोणता वाण नेमकी काय वैशिष्ट्य आहे याच्याच बद्दलची फक्त तुम्हाला माहिती व्हावी यासाठी हा व्हिडिओ खास करून बनला जात आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही कंपनीची जी काही व्हरायटी आहे तो कोणत्याही कंपनीला प्रमोट करण्याचा आमचा बिलकुलही त्यामध्ये उद्देश नाही. फक्त तुम्हाला वाण माहीत झाला गेला पाहिजे, कोणता वाण त्यामध्ये कशा प्रकारचं त्याचे जे काही वैशिष्ट्य वगैरे आहे हे माहीत झालं गेलं पाहिजे, यासाठी फक्त हा व्हिडिओ या ठिकाणी बनवला जात आहे. तर शेतकरी मित्रांनो श्रीराम सुपरचं जर पाहिले तर श्रीराम एकशे अकरा मागच्या वर्षी अतिशय त्यामध्ये चाललेला हा त्यामध्ये वाण आहे आणि उत्पन्नासाठी सर्वात जास्त उत्पन्न देणारा म्हणून देखील या वाणाला ओळखलं जातं. तुम्हाला जर एकंदरीत ॲव्हरेज पाहिजे, आता काही काही शेतकऱ्यांचं राहतं की कोणाला ॲव्हरेज पाहिजे, कोणाला खाण्यासाठी योग्य असला गेला पाहिजे, कोणाला विक्रीसाठी पाहिजे, त्या दृष्टिकोनातून वाण त्यामध्ये आपण निवडत वगैरे असतो. मग ॲव्हरेजसाठी जर पाहिलं तर अतिशय छान त्यामध्ये श्रीराम सुपर एकशे अकरा हा त्यामध्ये उत्पन्न देणारा वाण आहे. सर्वात जास्त उत्पन्न देणारा वाण म्हणून याला ओळख त्यामध्ये निर्माण झालेली आहे. ओंबीचा जो काही कालावधी आहे, म्हणजे ओंबी पक्व होण्याचा जो काही कालावधी आहे ऐंशी दिवसांमध्ये ओंबी त्यामध्ये तुमची पक्व झालेली पाहायला मिळत असते आणि ओंबी जर एकदा पक्व झालेली असेल तर पुढच्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये तुमचा वाण काढणीसाठी तयार वगैरे होत असतो. लवकर आणि उशिरा पेरणीसाठी योग्य असलेला त्यामध्ये वाण आहे. तुम्ही लवकर देखील याची पेरणी करू शकता. दिवाळीच्या आधी जरी पेरणी केली तरी पण चालेल, दिवाळीनंतर पेरणी केली तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण माझं तुम्हाला सर्वात सांगणं राहील, गव्हाचं जर तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळवायचं असेल, ज्यावेळेस चांगली थंडी पडली जाते त्याच्याच नंतर गव्हाची पेरणी केली गेली पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुरेपूर फायदा होतो. जर थंडी पडलेली नसेल आणि जर तुम्ही गहू केलेला असेल तर त्या गव्हाचं एकंदरीत सरासरी येणारं जे ॲव्हरेज आहे, येणारं उत्पन्न आहे त्यामध्ये कमी येत असतं. ही एक गोष्ट सर्वांनी सुरुवातीला लक्षात घ्यायची आहे. दोष दोन नंबरचा जो शेतकरी मित्रांनो वाण आहे तो देखील श्रीराम सुपरचा तीनशे तीन आणि हा एकशे अकरा असे दोन नंबरचे हे वाण मार्केटमध्ये मागच्या वर्षी जास्त चाललेले आहे. तर हा देखील सर्वात जास्त उत्पन्न देणारा त्यामध्ये वाण म्हणून ओळखला त्यामध्ये जातो. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या राज्यात सर्वात जास्त उत्पन्न देणारा म्हणून हा वाण प्रसिद्ध आहे. तर जर तुम्हाला या दोन्ही वाणांचा जर फरक त्यामध्ये मी साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगतो, एकशे अकरा खाण्यासाठी योग्य आहे आणि तीनशे तीन हा खाण्यासाठी योग्य नाही. ज्या शेतकऱ्याला विक्रीसाठी ॲव्हरेज जास्त पाहिजे आणि विक्री करायची आहे त्यांनी तीनशे तीन या वाणाची त्यामध्ये निवड करा. आणि ज्या शेतकऱ्यांना खाण्यासाठी चांगला पाहिजे, घरगुती आपल्याला करायचं असेल तर अशा वेळेस एकशे अकरा करा. बस एवढंच त्यामध्ये लक्षात ठेवा, बाकीच्या काही गोष्टी लक्षात ठेवण्याची त्यामध्ये तुम्हाला गरज नाही. आणि कोणत्या देखील जमिनीमध्ये येऊ शकतो, सर्व जमिनीमध्ये येणारा वाण आहे. दोन जो शेतकरी मित्रांनो तीन नंबरचा वाण आहे तो म्हणजे की महिकोचा मुकुट. हा देखील भरपूर शेतकरी त्यामध्ये वाण करत असतात आणि अतिशय योग्य त्यामध्ये वाण आहे, हायब्रिड त्यामध्ये वाण आहे, त्याच्यामुळे निश्चित तुम्हाला उत्पन्न देखील त्यामध्ये जास्त देतो. दाण्याचा आकार जाड आहे. पहिल्यांदा जुन्या काळामध्ये जर पाहिले तर सत्तर सत्तर नावाचे त्यामध्ये वाण वगैरे ते होते, ते मोठे त्यामध्ये टपोरे दाणे राहायचे. सेम त्या पद्धतीने मोठे दाणे असलेला हा त्यामध्ये वाण आहे. चवदार आणि मुलायम याची चपाती बनली जाते. याच्यामध्ये असणारं जे काही प्रथिनेचं प्रमाण आहे, प्रथिनेचं प्रमाण त्यामध्ये जास्त आहे, त्यामुळे यातली जी काही येणारी चपाती आहे ही देखील मऊ बनली जाते, मुलायम बनली जाते. शक्यतो महिलांचा हाच प्रॉब्लेम असतो की महिलांचं म्हणणं राहतं की मऊ चपाती बनवणारा त्यामध्ये तुम्ही गहू करा. अशी जर तुमच्या घरचे म्हणत असेल तर अशा वेळेस बिनधास्त त्यामध्ये मुकुट या वाणाची त्यामध्ये निवड करून टाकायची. मऊ चपातीसाठी, पुरणपोळी बनवण्यासाठी सुद्धा अतिशय योग्य असलेली त्यामध्ये वाण आहे. एकशे दहा ते एकशे वीस दिवसामध्ये हा येणारा त्यामध्ये वाण आहे. लवकर आणि उशिरा पेरणीसाठी देखील त्यामध्ये तुम्ही करू शकता, पण लवकर उशिरापेक्षा थंडी पडू द्या आणि त्याच्यानंतर पेरणी करा, जास्त फायदा होईल. जो शेतकरी मित्रांनो चार नंबरचा वाण आहे तो म्हणजे की कावेरी एक्कावन्न, हा देखील चांगला उत्पन्न देणारा वाण आहे. या वाणात जास्त त्यामध्ये फुटवे निघतात. तर खास करून काही काही भागामध्ये टोकन पद्धतीने देखील सध्या बरेचसे शेतकरी गव्हाची त्यामध्ये लागवड वगैरे करत असतात. इव्हन मी देखील त्यामध्ये टोकन पद्धतीनेच गव्हाची त्यामध्ये लागवड करत असतो. अशा वेळेस टोकन पद्धतीने ज्यावेळेस आपण वाण निवडत असतो त्या वाणाचे फुटवे झाले गेले पाहिजे, कारण एका बियाण्यापासून जर जास्त फुटवे झालेले असेल तर जास्त ओंब्या मिळतात. त्यासाठी फुटवा करणारा म्हणून हा वाण त्यामध्ये प्रसिद्ध आहे. संशोधित गहू असल्यामुळे उत्पन्न आणि मागणी त्यामध्ये जास्त आहे. प्रोटीन आणि फायबरचे प्रमाण जास्त आहे.
कोणत्या पण वाणामध्ये ज्यावेळेस प्रोटीन आणि ज्यावेळेस फायबर ह्या दोन गोष्टी म्हणजे जे काही असणारे प्रथिने वगैरे असतात, ह्या जर गोष्टी जर ज्या वाणामध्ये जास्त असेल, ज्या बॅगवरती लिहिलेलं असेल, अशा वेळेस समजायचं आहे की तो वाण खाण्यासाठी चांगलं. आणि ज्या वाणामध्ये प्रोटीन असेल त्यानंतर आपलं जे काय असणारं फायबर आहे हे ज्या वाणामध्ये कमी असतं त्या वाणाचा ॲव्हरेज जास्त येतं, पण तो वाण खाण्यासाठी चांगला नसतो, रुचकर नसतो, पोळी मऊ बनत नाही, ठोसर त्यामध्ये पोळी वगैरे येत असते, कडक येत असते. ही गोष्ट त्यामध्ये लक्षात घ्या. आणि खाण्यासाठी रुचकर का आहे, कारण याच्यामध्ये प्रोटीन फायबरचं प्रमाण जास्त आहे, म्हणून हा त्यामध्ये खाण्यासाठी योग्य असलेले त्यामध्ये वाण आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर पाच नंबरचा जो वाण आहे तो म्हणजे की बायोसीडचा दोन हजार पाच. या देखील वाणाला मागच्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यामध्ये पसंती दिली होती. तांबेरा रोगासाठी प्रतिकारक शक्ती असलेले त्यामध्ये वाण आहे. मध्यम उंचीचे झाड वाढते. काही वाण त्यामध्ये काय होतं की खूप जास्त त्यामध्ये वाढले जातात आणि काही वाण जास्त हे मध्यम स्वरूपाचे वाढले जातात. हा मध्यम स्वरूपामध्ये वाढणारा वाण आहे, जास्त त्यामध्ये वाढला जात नाही, मध्यम स्वरूपामध्ये वाढतो. याचा एक फायदा असा होतो की अनेक वेळेस नंतर जर उशिरा पेरणी केलेली असेल तर कधी कधी वळवाचे पाऊस वगैरे असतात, कधी वारं त्यामध्ये जास्त सुटलं जातं आणि अशा वेळेस गहू उंच वाढलेला असेल तर ते गहू खाली पडले जातात, परिणामी नुकसान जास्त होत असतं. अशा वेळेस ही समस्या येऊन द्यायची नसेल तर अशा वेळेस तुम्ही बायोसीडचा दोन हजार पाच नावाचा जो वाण आहे हा त्यामध्ये करू शकता. उत्पन्न देण्याची क्षमता जास्त आहे. इव्हन शेतकरी मित्रांनो, जे काही वाण मी या ठिकाणी सांगतोय सर्वच वाणांची उत्पादन क्षमता त्यामध्ये जास्त आहे, कारण हे सर्व त्यामध्ये हायब्रिड वाण आहे, नवीन रिसर्च वाण आहे, त्यामुळे निश्चित त्यांच्यापासून तुम्हाला उत्पन्न जास्तच मिळणार आहे. त्यानंतर खाण्यासाठी अतिशय रुचकर आहे, अधिक जोमदार फुटवे, आकर्षक कोंबी, अधिक वजनदार आणि सोनेरी ठोसर धाने, खाण्यासाठी योग्य असलेले त्यामध्ये वाण आहे. त्यानंतर जो आहे कृषीधनचा अंबर, खास करून पुरणपोळी, ज्या आता आपण जर पाहिलं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्व जे काही आपले सण वगैरे असतात ह्या सणाला प्रत्येक वेळेस त्यामध्ये पुरणपोळी त्यामध्ये केली जाते आणि अशा वेळेस पुरणपोळीसाठी योग्य जर वाण म्हटलं तर अंबर ह्या वाणाचं सर्वात पहिले जे नाव येत असतं. आणि एक दुसरा म्हणजे की लोकवन, पोळीसाठी अतिशय त्यामध्ये योग्य असेल हे दोन वाण आहे पुरणपोळीसाठी. तर पोळीसाठी जर तुम्ही वाण जर चांगला निवडलं नसेल तर अनेक वेळेस पुरणाची पोळी देखील त्यामध्ये फुटली जाते. त्यासाठी जर पोळीसाठी जर खास करून करायचं असेल तर अंबर किंवा लोकवन ह्या दोन वाणांची त्यामध्ये निवड केली गेली पाहिजे, जेणेकरून हा समस्या तुम्हाला राहणार नाही. उत्पन्न देखील चांगले मिळते आणि बागायतीसाठी अतिशय चांगलं. बागायती म्हणजे काय, तुम्ही चांगल्या पद्धतीचं नियोजन करताय तर अशा वेळेस हा वाण चांगला. आणि हे जे काय हायब्रिड वाण आहे हे पहिली गोष्ट कोरडवाहूमध्ये बिलकुलही येते नाही. आतापर्यंत मी जेवढे वाण सांगितले कोणताच कोरडवाहूसाठी येत नाही, सर्व त्यामध्ये बागायती क्षेत्रासाठीच येणारे वाण आहे. कमीत कमी तीन ते चार पाणी तुम्हाला देणं गरजेचं आहे, तेव्हाच हे वाण त्यामध्ये चांगले येऊ शकता. पुढचा जो आपला वाण आहे तो म्हणजे की नर्मदा सुपर सरिता. या वाणाला जास्त पाणी लागते आणि भारी जमिनीमध्ये येणारा वाण आहे, जास्त पाणी लागते, जास्त कारण जास्त पाणी असेल अशा वेळेस तुम्ही ह्या वाणाची त्यामध्ये निवड करू शकता. त्यानंतर ajit एकशे दोन, याला तर सर्व शेतकरी त्यामध्ये ओळखतात आणि अतिशय छान आहे. मागच्या तीन एक तीन ते चार वर्षापासून म्हणजे भरपूर त्यामध्ये शेतकरी बऱ्याच दिवसांपासून हा वाण त्यामध्ये करताय. त्याचा कालावधी जर पाहिलं तर इतर वाणांच्या तुलनेमध्ये आपल्याला कमी त्यामध्ये पाहायला मिळत असतो.
आणि याचं जर सांगायचं जर झालं तर मऊ चविष्ट चपाती आहे, कारण याच्यामध्ये देखील जे प्रोटीन प्रथिने वगैरे आहेत याचं प्रमाण आपल्याला जास्त पाहायला मिळतं आणि त्याच्यामुळे निश्चित याची जी काही येणारी पोळी आहे चपाती आहे ही मऊ त्यामध्ये बनली जाते. पन्नास पंचावन्न क्विंटल उत्पन्न देण्याची क्षमता आहे, म्हणजे रेकॉर्ड आहे. आतापर्यंत मागच्या तीन माझ्या साधारणपणे तीन वर्षापूर्वी एका शेतकऱ्याने पन्नास क्विंटल पर्यंत याचं उत्पन्न त्यामध्ये काढलं होतं. तर कसं त्या शेतकऱ्यांनी केलं तर विचारावं लागेल. त्यानंतर तांबेरा रोगास प्रतिकारक्षम असलेला वाण आहे आणि कमी पाण्यामध्ये म्हणजे मध्यम स्वरूपाचं पाणी, जसं की एखादं जर शेवटच्या स्टेजला जरी तुम्हाला कमी पाणी पडलं तरी देखील येऊ शकतो. बरेच काय काय हायब्रिड वाण असे असतात की शेवटचं जर तुमचं एक जरी पाणी कमी पडलं तरी तुमचं एक ते दोन क्विंटल उत्पन्नावरती परिणाम करतात. याला जर शेवटचं जरी तुम्हाला एखादं पाणी कमी पडलं तरी तुमचा जो काही दाणा आहे हा चांगला भरून येतो. आता अनेक वेळेस दाण्याला त्यामध्ये आपण म्हणतो टीक पडली जाते, ही समस्या ह्या वाणामध्ये पाहायला आपल्याला मिळत नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचा एक आहे तो म्हणजे की केदार. दाण्यांची साईज बारीक असते पण उतारा चांगला येतो आणि लोकप्रिय असलेला वाण आहे. हा मी देखील त्यामध्ये केला होता, अतिशय छान त्यामध्ये आहे. एकदम दाणे बारीक असतात पण खाण्यासाठी देखील रुचकर आहे आणि ॲव्हरेज देखील चांगलं त्यामध्ये पाहायला मिळत असतं. आणि शेतकरी मित्रांनो सर्वात जुना आणि भरपूर शेतकरी ज्या वाणाची पसंती त्यामध्ये करत असतात तो म्हणजे की लोकवन वाण. तर या वाणाचा एकच तोटा आहे की ज्यावेळेस आपण मळणी यंत्रातून काढतो काढत असतो त्यावेळेस याच्यामध्ये कवडी येते, म्हणजे व्यवस्थित त्यामध्ये दाण्यामधून जे काय आहे जे वरचं टर्पल असतं त्या टर्पल्यामधून दाणे बाहेर पडले जात नाही, त्याच्यामुळे कवडी त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत असते. ज्यांच्याकडे पाणी कमी आहे, कोरडवाहू जरी म्हटलं कमी पाण्यामध्ये हा येणारा त्यामध्ये वाण आहे, रोगाचा अटॅक कमी होत असतो, उशिरा पेरणीसाठी देखील त्यामध्ये वापरला जातो, रंग थोडासा फिकट आहे, काढणीच्या वेळेस त्यामध्ये कवडी येते. एवढंच याचा त्यामध्ये एक लॉस आहे, नाही तर अतिशय छान आहे. ज्यांना पाण्याची कमतरता आहे त्यांनी सरळ त्यामध्ये लोकवन वाण करा, खायला देखील चांगला आहे. आता ते बऱ्याच वेळेस पाणी कमी पडलं तर निश्चित तुम्हाला उत्पन्न थोडं कमी येतं, पण तरी पण कमी पाण्यामध्ये हा वाण सहजपणे तुम्हाला येऊन जाऊ शकतो. आम्ही देखील त्यामध्ये पूर्वी हा वाण करायचो, अतिशय त्यामध्ये छान वाण आहे. तर शेतकरी एवढे हे जे काही मी तुम्हाला वाण सांगितलेले आहे याच्यापैकी तुम्ही कोणतेही त्यामध्ये वाण करू शकता, तुम्हाला जे वाटतंय ते वाण करू शकता. याच्या व्यतिरिक्त जर काही खास नवीन वाण असेल जे मागच्या वर्षी तुम्ही जर केलेले असेल, त्यांचा जर तुम्हाला मागच्या वर्षी जर चांगला अनुभव आलेला असेल ते वाणांबद्दलची माहिती, त्या वाणाचं नाव, त्याचं आलेलं उत्पन्न निश्चित खाली कमेंट करा, बाकीच्याला माहीत पडेल. अशा प्रकारे हे वाण आहे. वाण निवडत असताना पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, तुमची जमीन कशी आहे, तुमच्या भागामध्ये कोणता वाण चांगला येतो आणि तुमचं करण्याचं नियोजन पद्धत याच्यानुसार तुम्ही वाणाची निवड करा. किंवा एखादा कोणता नवीन वाण सांगतोय किंवा एखाद्या वाणाबद्दल तुम्ही माहिती घेताय आणि जर तुम्ही ट्राय करताय पण तुमची जमीन हलकी आहे, अशा वेळेस तो तुमच्या जमीन देखील चांगला येऊ शकत नाही. त्यासाठी सर्वात पहिल्याची गोष्ट, जमिनीनुसार तुमच्या भागामध्ये येणाऱ्या वाणांना शक्यतो त्यामध्ये प्राधान्य द्या. नवीन वाईट नवीन वाण ट्राय करण्याची त्यामध्ये बिलकुलही या ठिकाणी आपल्याला गरज नाही. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांबद्दल नक्की शेअर करा, जेणेकरून वाणांबद्दल त्यांना माहिती मिळेल आणि चॅनेलला सबस्क्राईब त्यामध्ये नक्की करा. धन्यवाद.